आम्ही आज अयोध्या नगरीमध्ये सोळा दोन दोन हजार चोवीस रोजी दर्शन घेतलं. त्या ठिकाणी जी आमची अतिशय उत्तम व्यवस्था अशी श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास अयोध्या यांनी अशा मोठ्या अशा टेंटमध्ये केली. अतिशय सुंदर अशी व्यवस्था आणि हजारो लोकांची एकाच वेळी एकाच ठिकाणी राहण्याची, जेवणाची, नाश्त्याची, चहाची अशी उत्तम अशी व्यवस्था या आमच्या प्रांताच्या विभागामध्ये सुद्धा, म्हणजे प्रांताचं एक नगर बनवलं, मोरोपंत पिंगळे नगर असं या नगरामध्ये आमची व्यवस्था केली. आणि आपण पाहतो आहे या भल्या मोठ्या अशा या नगरीमध्ये, अयोध्या नगरीमध्ये एक टेंट नगरी बनवली आहे. त्या टेंट नगरीमध्ये आमची आमची विश्व हिंदू परिषद म्हणून आमची व्यवस्था करण्यात आली होती. भोजनाची तसेच दर्शनाचेही आम्हाला पास देण्यात आले होते. अशा या पुण्यनगरीमध्ये आमचं खरंच अतिशय आल्यानंतर प्रसन्न वाटलं व आमचं भाग्य आम्हाला प्राप्त झालं. जय श्रीराम.